गाडीत एक सीट रिकामी आहे. हे पण कसे झोपले राजे.
इथे फुल असतात केळीचं, त्याची भाजी वगैरे करतात.
हा हा आमचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा हा वाडा आहे, गोसावी वाडा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि आणि दशमीचा तिथे जन्म होतो. तो चला. गाडीत एक सीट रिकामी आहे. हे पण कसे झोपले राजे. आम्ही हत्ती घोडे सगळं घेऊन घेतलंय खेळायला. <laughs> दोन मिनिटं पडतो आडवा फक्त. काय म्हणतो? हो बंडर मामा, हो आम्ही बंडर मामा पण घेतलाय.
मला बघ पाय भूक लागली त्यांना.
शंभू काय खाताय ते?
अरे तोंड चढून येईल नको.
नका आम्ही.
अरे मुश्किल होऊन जाईल ना.
<laughs> शंभू आबू काय खाताय?
काय करताय ते? कधी करताय? कधी बोली खाल्ली त्यांनी, कधी बोली.
बाय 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 कर बाय.
बाय करतो त्यांना, बाय बाय करतो त्यांना, बाय बाय त्यांना बाय करून.
गाडी थांबली. आबू शेती गाडी थांबवली होती आम्ही.
आणि मत.
रणपूरला जाता जाता तापी नदी दिसली. काय ती नदी आहे, नदी काय म्हणता येईल? नदी काय म्हणता शंभू? नाही नाही तिकडे पण आहे आधीच्या तिकडे चल. आता बऱ्हाणपूर जाता जाता मस्त केळीच्या बागा बघितल्या आणि हे आहे ज्वारीचे कणस. काय ना हेच म्हणता ना
हो
ज्वारीचं
ते? हुर हुरडा कधी येतो? नाही तो हिवाळ्यात असतो वाटतं.
ज्वारी अशी असते.
हा हे बघ शंभू.
हो, ज्वारीची भाकरी खातो की नाही आपण?
हा शंभू पण भाकरी खातो. शंभू याला ज्वारी ज्वारीचं झाड आहे असं सांगावं लागेल तुला. हा अरे ग्रीन बनाना होते तुला. ग्रीन बनाना बघ आता, हे सगळे बनानाचे छोटे छोटे झाड दिसतील तुला. ग्रीन बनाना पाहिजेत का? हा थांब आता येईल बनाना. शेतात चालला जाताना थांबलेलो आहोत. केळाचे शेत. आता जळगाव तर तुम्हाला माहितीच आहे आमचं, हे कशासाठी फेमस आहे. हे बघा मस्त आहे ना केळाचे गड, कच्चे केळ. आणि आता यायला लागलेत ना पुढे गणपती नवरात्रात केळ, केळाचे वेफर्स, केळाच्या भाकऱ्या केल्या जातात, सगळं केलं जातं. केळाचे केळ वाळून हे बघ कसे पडलेत खाली, हवा पाणी वाऱ्याने हे सगळं झालंय.
मामाला मोह आवरला नाही की चला उतरूया आणि आतमध्ये जाऊन पाहूया.
आपल्या शेतात आपल्या शेतात कोणी घुसलं ना तसे ते तिथून आमच्याकडे बघत होते. आम्ही म्हटलं आम्ही फोटो काढतोय, आम्ही काहीही करणार नाही, आम्ही एकही गण चोरून नेणार नाही.
हे बाय बा. जरा बारीक आहे ते, अजून मोठे होतील, पण मस्त आहे ना, केवढा मोठा आणि वजनदार गड आहे. केवढे मोठे मोठे पानं आहे. आपलं आपला जिल्हाच केळ्यासाठी फेमस आहे ना.
केळाला फुल पण असतं खाली, गडाच्या खाली नाही पहा गड आहे ना, या इथे इथे फुल असतात केळीचं, त्याची भाजी वगैरे करतात.
हा हा
आपण बघू कधी दिसलं तर आपण दाखवू.
हा चला. केळं असतात ना, कच्चे केळं, याच्या त्या बारीक बारीक तुकडे करायचे, ते वाळवायचे आणि <clears throat> गंडोरा की काहीतरी म्हणतात त्याला, आणि मग त्याचे काय करतात, अम, नवरात्रात वगैरे किंवा कधी पण त्याच्या भाकरी करतात.
हे बघ
आपण भाकरी कशी करतो तसं. काय म्हटलं, <laughs>
माझ्या माझ्या उंचीचं पान आहे
उंचीपेक्षा मोठं आहे.
केळीचं पान. मी तुम्हाला म्हटलं ना केळीचं फुल असतं, हे पहा असा गड असतो आणि गडाच्या खाली हे पहा हे केळीचं फुल आहे.
दाखव. हा, केवढं मोठं फुल आहे. या फुलाचं काय करतात?
याची भाजी करतात, भाजी भाजी करतात.
हा
एवढं आहे पहा. का कटोय
काय ग डंपा, आता जायचंय बऱ्हाणपूर. चला बरं, आता आजींकडे वेळ होतोय. कोणतं गाणं आहे? लालाजीने केला खाके बडा मजा आया, असं का? या रस्त्याने घरी जाताना म्हणजे बऱ्हाणपूरला जाताना आजूबाजूला सगळीकडे केळाचेच बागा दिसतात. या साईडला पण, या साईडला पण केळाच्याच बागा आहे आणि छान केळं लागलेले आहे. शंभू आणि शंभूचं आमचं खेळणं चाललंय. झोप येत होती पण तो झोपला का नाही. उठा.
किती सुंदर पाणी आहे
इथे इथे कावळा आहे, इकडे ये. हा ये. हो दाखवतो ना,
आणि पुलाच्या अगदी
पाणी दाखवतो.
जवळ आहे का?
तो बघ कावळा बसलाय ना इथे, कावळा
जवळ आहे पाणी, म्हणजे थोडंही पाणी जास्त झालं
आता
दिसला का तुला?
तर पुलावरती
ही वाढली की
काव काव पाणी.
येऊ शकतं, इतकं छान पाणी आहे.
आता बऱ्हाणपूरला आलेलो आहोत. नाश्ता करून झालाय आणि आता चला देवाचं दर्शन घ्यायचंय. म्हटलं आधी दर्शन घेऊया आणि मग आम्हाला काय करायचंय शंभू?
मट्टी,
काय शंभूला खूप मोकळी जागा आहे आणि शंभू इथे येऊन गेला, त्यामुळे त्याला वेगळं वाटत नाही. सगळे लोक ओळखीचे आहे, त्यामुळे मस्त चाललंय.
चला आपण मट्टी करूया.
मस्त अशा मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत आणि इथून तुम्ही मस्त वाकून बघून घ्या. असा मोठा आमचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा हा वाडा आहे, गोसावी वाडा. इकडे आपल्याला एंट्री नसते, इथे मध्ये ना फक्त माणसं जातात, बायकांना एंट्री नसते.
कथेच्या वेळेस.
हा, ते कथेच्या वेळेला होय, तेच सांगते. इतर चालून जातं, तुम्ही जाऊ येऊ शकता. आम्ही मा आठवतं का आपण ती पेटी घेऊन ते वाजवलं होती, पेटी घेऊन.
हो, तो पिवळा टी शर्ट होता माझा.
हा, लाकडी आणि जुनं बांधकाम आहे. खिडक्यांमध्ये फक्त आम्हाला शंभूला सांभाळायचं. इथून वाकून बघू, बाहेरचं सगळं दिसतं मस्त. हाताने पेन्सिलने ड्रॉइंग केलेले आहेत.
आणि पुरातन आहे, म्हणजे दोनशे तीनशे वर्ष जुने आहेत.
हा वाडा साडेतीनशे वर्षापूर्वी जुना आहे. शंभूला तर मोकळं मैदान आहे खेळायला मस्त. ओहो, थोडं लक्ष दे. कृष्ण बघा, हा आहे इथला मेन कृष्ण.
हो, असाला उंदीर सारखा गायब होऊन जातो दोन मिनिटात.
शंभू इकडं तिकडं पळू नको. इथे मागे ज्या रूमचा इथून खाली जायला रस्ता आहे, असं छान आहे. आणि कालिया नाग वगैरे ठेवलेला होता. ए शंभू, ए शंभू, याला आम्हाला बघावं लागणार नाही, हा पळापळी करतोय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. देव बघाल ना तुम्ही, सगळे कृष्ण आहे कृष्ण बरं का,
मी फोटो का तू का
गोपाळ कृष्णच आहे सगळे. आणि चार महिने देव वर असतात, बाकी दिवस खाली असतात.
शंभू मध्ये मी
चातुर्मासाचे चार महिने देव वर आहेत.
कुठे घेऊन जातो?
चला आता आमचं चाललंय इथे हार बनवण्याचं काम. पारिजातकाचे फुलं आम्ही घरून चांदणी आणले होते, सगळेजण करतोय हार, सगळे हार वगैरे केले.
विष्णवे नमः, विष्णवे नमः.
मागच्या वर्षी ना शंभू छोटासा होता, आज तो दोन वर्षाचा आहे. मागच्या वर्षी तो एक वर्षाचा होता. आणि तेव्हा माझे आई पप्पा पण आले होते इथे. आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ माझी आत्याच राहते ज बुऱ्हाणपूरला, मग थोडा वेळ तिच्याकडे पण जाऊन आली होती शंभू आणि मी. आम्ही गंमत जम्मत मस्त केली होती. याला ना खेळायला जागा मिळाली, त्यामुळे हा त्रास देतो. ए नको, पाण्यात नाही घालायचं ते, त्रास देतोय फार मला. शंभू तिला बोला, कसं बोलवायचं? बस ते खिडकीत बोला, बोला, लो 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 कर तिला. घाबरला का तू? घाबरला? चाललेला आहे स्वयंपाक करणं, पूजेची तयारी झाली आहे. चलायचं.
हो, चला चला.
एक व्हिडिओ निकालना.
सो गाईज, जेवण झालेले आहेत, मस्त झालं. आज कुळाचा होता त्यामुळे मस्त पुरणपोळी वगैरेचा बेत होता. आता शंभूराजे आपले झोपलेत आणि सगळ्या काकू बसल्यात जेवायला. हो म्हटलं आरामात जेवा, आरामात उद्या. अरे नाही नाही, मी त्याला झोपवायला गेले होते खाली, तो झोपला आता म्हणून पुन्हा वर आले. आता सगळेजण बसले जेवायला आणि मी जाते जरा शंभूजवळ थांबते, कारण शंभूच्या पप्पाला झोपायचं आहे. सकाळी लवकर आल्यामुळे त्याच्या पप्पाची झोपच झाली नव्हती. सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत रेणुकाईच्या मंदिरात. मागच्या वेळेला सगळे आले होते तेव्हा मी आणि शंभू नव्हतो आहे ना. हा चला, सो रेणुका देवीला आलोय आम्ही आता दर्शनाला. चला आलोय मंदिरात देवीच्या, माझ्या माहेरची कुलदैवत आहे रेणुका.
वाजवा वाजवा.
आवाज या नीट ना, हे पहा.
नमोस्तुते. ओम दुर्गे दुर्गा नरसिंह विशेष स्वस्त्यस्मृतामतिमति शुभं ददवसं.
माता की
चला, शंभू आलेला आहे रेणुका माता मंदिरामध्ये. आम्ही बुऱ्हाणपूरला आलेलो आहे. मग संध्याकाळी थोडा वेळ होता, मग आई आणि हे म्हणे की चला आपण रेणुका मातेला जाऊया.
नाही, मी पहिल्यांदा आली आहे. हे तुम्ही लोक येऊन गेले मागच्या वेळेला म्हणे.
हा हो, Kajal पहिल्यांदा आलेली.
हा, मी पहिल्यांदा आली.
पण मंदिर छान आहे, महादेवाची पण पिंड आहे, परिसर पण छान आहे,
आणि परिसर काय मस्त आहे ना. इ- इ- केवढी मोठी जागा आहे मोकळी, तेवढीच तिकडे पण आहे मोकळी जागा, छान आहे.
छान जागा आहे.
बस बस शंभू.
शंभू बसा, बसायचं असतं.
हा तू फिरून घे,
शंभूला कसं मोकळं रान मिळतं ना पळायला.
त्यामुळे त्याला ते आवडतं.
का रे दार का लावतोस? चलो इकडे. हो चल चल, आजी आजोबा येतात ते चहा घेऊन आपण फिरायला जाऊ. आम्ही आलेलो आहोत बुऱ्हाणपूरच्या केमार्टला. सोचा कुछ यहाँ आके शॉपिंग किया जाए, हम आए फिर आज शॉपिंग करने. सगळ्यात पहिली शॉपिंग झाली आहे आमच्या शंभूची. दोन बॉल्स घेतले गेले, येल्लो आणि ग्रीन, आणि बास्केट घेतली आहे. सर्कल सर्कल चाललंय कारण ती जड आहे. आपा काय लग्नाची तयारी करतो की काय? हा असं घेणारच का कोट पॅन्ट वगैरे काही? पाहतोय का? बरं बरं बघ बघ. हे बघा पिंक कलर आहे, but blue colour, sky blue कलरचा आहे पण जॅकेट तुझ्याकडे आहे ना? स्काय ब्ल्यू कलर मध्ये जॅकेट आहे, हे असं नको घेऊ मग, जरा कलरफुल घे तू, वेगळा कलर घे यावेळेला. कलरफुल अगदीच आहे ते. आप्पाला दिलं मी तिकडे सोडून आणि मी आली बघा माझ्या आवडत्या सेक्शन्स मध्ये. काय काय आहे, कसे आहे कानातले बघालण्यासाठी. हे तर माझ्या काही कामाचं नाही आहे, बट बांगड्या वगैरे पाहून घेते मी. हो हो थांब थांब, आता ना आप्पा बायकोला सोडून देतो पोरासाठी. वा बरोबर शर्ट काढलं त्याने. हा छान आहे. आपण तो हत्ती वगैरेचा नव्हता घेतला का? बघ ती गाडी आली हो मागे. मुलींसाठी इतके सेक्शन आहे बघ, काय व्हरायटीज आहे मुलींच्या कपड्यांची. पण आप माझ्या पर्सला काही हात लावू नकोस. शॉपिंग तर आम्ही केली नाही कारण आम्हाला काही क्वालिटी आवडली नाही. मॉल होता तो, बट इतकं काही खास नव्हतं. सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आम्ही छान रेणुका मातेच्या मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.